नमस्कार, एस पी पोलीस टाइम्समध्ये आपलं स्वागत.
खुशखबर, खुशखबर, खुशखबर! भारतीय हिंदराज सेना, एस पी इव्हेंट्स निर्मित, ऑर्केस्ट्रा सेव्हन स्टार आयोजित मोहम्मद रफी यांच्या चव्वेचाळीसाव्या पुण्यतिथी व किशोर कुमार यांच्या जयंतीनिमित्त करावके सदाबहार गाण्यांची महफिल, बॉलिवूड की यादे. प्रथमच सोलापूर जिल्ह्यातील सर्व दिग्गज कलाकार एकच व्यासपीठावर. सदरील कार्यक्रम रविवार दिनांक एकवीस जुलै दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी पाच वाजता हॉटेल ऐश्वर्या बँकवेट, ए सी हॉल, एकशे पंचवीस, मुरारजी पेठ, सोलापूर. या कार्यक्रमातील कलाकार व पुरस्कार विजेते पुढील प्रमाणे: युसुफ पिरजादे, अल्फिया मुलानी, राजू गायकवाड, दिगंबर भगरे, प्रमोद परमेश्वर, चैताली क्षीरसागर, संतोष शिंदे, अनिल कोकाटे, संतोष रोकडे, सुहास माने, संजीवनी सिद्धगणेश, चंदू जगताप, प्रशांत वटकर, राजेश चोपदार, रेखा पवार, भालके साहेब, शोभा वाघमारे, रवींद्र अफजलपूरकर, फारुख शेख, डॉक्टर मुकुंद लिमये, संगीता कोळी, बालाजी सोनजी, अमरसिंह पाटील, प्रतिमा बेणगी, रंजिता मुंढारे, प्रेम राठोड, अहमद शेख, विशाखा शिंदे, ॲडविन पिंटो, शब्बीर विजापुरे, सृष्टी कापसे, सतीश आयगोळे इत्यादी. या सर्व कलाकारांची गाण्यांची वर्षाव होणार आहे व यांना पुरस्कारांनी गौरविण्यात येणार आहे. सदरील कार्यक्रम पाहण्याकरिता विनामूल्य असून संगीतप्रेमी व रसिक श्रोते या कार्यक्रमाचा आनंद घेण्यासाठी उपस्थित राहावे. धन्यवाद.